श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ज्या लोकांना नित्यसेवा प्रॉपर पद्धतीने करण्यासाठी वेळ नसेल किंवा मग तुम्ही जॉब करत असाल किंवा इतरही काही कारणांमुळे तुमच्याकडे नित्यसेवा करण्याला वेळ नसेल तर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा कशा पद्धतीने करू शकता. बघा, आपल्या चॅनलवरती खूप सारे असे व्हिडिओज असतात की ज्यांच्यामध्ये इन्फॉर्मेशन दिली जाते की आपण सेवा कशी करायची आहे, काय करायचं आहे. जे जे काही सण येतात किंवा ज्या ज्या काही तिथी येतात त्यांच्याबद्दल भरपूर सारे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत, तर ते तुम्ही जाऊन बघू शकता. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे बघणार आहोत की नित्यसेवा कशी करायची. आपल्याला माहीत आहे स्वामी समर्थ महाराजांचे नित्यसेवा म्हणजे रोजचे तीन अध्याय, अकरा माळी जप, अकरा वेळा तारक मंत्र या तीन गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. परंतु जर आपल्याला इतका वेळ नसेल आणि आपण हे करू करणं शक्य नसेल तर मग आपण काय करायला पाहिजे, अशी कोणती सेवा करायला पाहिजे की महाराज आपल्यावरती प्रसन्न राहतील. बघा, महाराज जे आहेत ते आपले गुरु आहेत आणि गुरूंचा आशीर्वाद जेव्हा आपल्यावरती असतो तेव्हा आपले इतर ग्रह जरी निगेटिव्ह असतील तरी पॉझिटिव्ह एनर्जी गुरुग्रहामुळे निर्माण होत असते. गुरुग्रह बळकट करण्यासाठी आपल्या गुरूंची सेवा आपल्याला करावी लागते आणि आपल्या गुरूंचा वार कुठला येतो तर तो येतो गुरुवार. परंतु गुरुवारच्या दिवशीच नाही तर इतरही दिवशी आपल्याला सेवा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. प्रत्येक दिवशी जसं आपण जेवण करतो, आंघोळ करतो, आपली सर्व कामे करतो, त्याच पद्धतीने आपल्याला थोडा वेळ तरी सेवेसाठी देणं महत्त्वाचं आहे किंवा देता यायला पाहिजे. मग तो सकाळचा असू देत, संध्याकाळचा असू देत, दुपारचा असू देत, परंतु वेळ देणं मात्र महत्त्वाचं आहे. ज्या पद्धतीने आपल्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपण चुकत नाही करायला, जसं की जेवण करायला विसरत नाही, पाणी प्यायला विसरत नाही, इतरही काही गोष्टी असतील की ज्या आपल्याला कराव्याच लागतात, घरातली कामं असतील, त्या गोष्टींमध्ये आपण हलगर्जीपणा करत नाही, मग सेवेमध्ये का करायचा. पण आता बऱ्याच जणांचं काय होतं माहिती आहे का, खरंच काही जण जॉब करतात, लहान मुलं असतात, अशा वेळी नाही जमत, नाही शक्य होत की पंधरा वीस मिनिटे स्वामींसमोर बसून आपण काहीतरी सेवा करू, तर अशा वेळी काय करायचं. तर सर्वात पहिलं महत्त्वाची गोष्ट सांगेल की आपली श्रद्धा महत्त्वाची, कारण स्वामीवरून बघतात की आपण सेवा करण्यासाठी किती धडपडतो, आपल्या मनामध्ये किती भाव आहे की हो मला हे करायचंच आहे. आपल्या मनापासून ज्या सेवा करतो त्या स्वामींपर्यंत पोहोचतात. त्याच्यामुळे आपल्या मनापासून आपण सेवा केलेली, मग तुम्ही तोडकी मोडकी छोटीशी अगदी दोन मिनिटांमध्ये होणारी सेवा जरी केली तरी सुद्धा आपल्याला स्वामी प्रसन्न होणार आहेत. पण तरीसुद्धा मी तुम्हाला हे सांगते की आपल्याला जर खूप वेळ नसेल तर पाच मिनिटे का होईना, परंतु आपण महाराजांसाठी, महाराजांच्या सेवेसाठी, महाराजांसाठी म्हणता येणार नाही, ते आपल्यासाठी स्वतःसाठी नक्की काढा. तर काय करायचं आहे आपल्याला या सेवेमध्ये? तर बघा, नित्यसेवेमध्ये सर्वात प्रथम येतं ते स्वामी चरित्र सारामृत पठण. आता स्वामी चरित्र सारामृत पठण करण्याच्या अगोदर अकरा माळी जप करणं महत्त्वाचं असतं. पण तुम्हाला अकरा माळी जप करणं शक्य नसेल तर तुम्ही एक माळ जप हा स्वामींसमोर बसून करायचा आहे. महिन्यातले जे काही दिवस आहेत, तीस दिवस आपला मासिक धर्म असेल त्या दिवसांमध्ये या गोष्टी सोडून द्या, पण बाकीचे जे दिवस आहेत त्यांच्यामध्ये फक्त एक माळ आपल्याला स्वामींसमोर बसून रोज आपल्याला एक माळ जप स्वामींसमोर बसून करायचा आहे. आणि हा जप झाल्यानंतर बघा, तुम्ही गृहिणी असाल, नोकरी करत असाल, टीचर असाल, जे काही असाल तुम्ही, तर त्या कालावधीमध्ये आपण जे काही कामं करत असतो त्या कालावधीमध्ये जेवढा वेळ मिळतो त्याच्यामध्ये आपल्याला बाकीचा जो उरलेला जप आहे तो करायचा आहे. मग तो कसा करा, एक माळ फक्त माळेने जप करा आणि नंतरचा जो जप आहे तो अनलिमिटेड असा, जिथे तुम्हाला वेळ मिळेल, जिथे तुम्ही बसला असाल, रिकामे आहात, मनामध्ये वेगवेगळे वाईट विचार येत आहे, अशा वेळी तुम्ही श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करू शकता. स्वयंपाक करताय, कपडे धुताय, फरशी पुसताय, या सर्व गोष्टी करता करता आपण कामामध्ये देवाचं नाम घेत राहायचं. याच्यामुळे बघा अतिशय विलक्षण असे बदल आपल्या आयुष्यामध्ये घडतात. कारण सगळ्यात महत्त्वाची सेवा जी आहे ती आहे नामस्मरणाची. नामस्मरणाला कोणतेही बंधन नाही. तुम्ही कोणत्याही अवस्थेमध्ये असाल तरी सुद्धा तुम्ही नामस्मरण करू शकता, पण नामस्मरण मनापासून झालं पाहिजे. तर त्याच्यामुळे तुम्ही ट्रॅव्हलिंग करत आहात, जॉबच्या ठिकाणी आहात, रिकामे बसलेले आहात किंवा काही कामं करत असाल, चाललेले आहात रस्त्याने, या काळात सुद्धा तुम्ही नामस्मरण करू शकता. अगदी गाडीवरती सुद्धा तुम्ही नामस्मरण करू शकता. या गोष्टीला अजिबात म्हणजे अजिबात लिमिटेशन्स नाही आहेत. त्याच्यामुळे तुम्ही ही सेवा जी आहे अकरा माळी जप, तर ती स्वामींसमोर बसून करणं शक्य नसेल तर फक्त एक माळ सकाळी तुम्ही जप करा स्वामींसमोर बसून. दिवसभर जिथे कुठे असाल तिथे तुम्ही स्वामींचं नाम घेत राहा. ज्यांना सकाळी शक्य नाही, दिवसभर आपण स्वामींचं नाम घेत राहा. संध्याकाळी आल्यानंतर अगदी झोपायच्या वेळी जरी सेवा केली तरी स्वामी आपल्याला म्हणणार नाही की तू झोपण्याच्या वेळीच का सेवा करतो. तर ही गोष्ट लक्षात ठेवा. आपल्याला सेवा करायची तर ते आपण कोणत्याही वेळेमध्ये करू शकतो. असं अजिबात नाहीये की कधी कधी होतं की आपल्याला अजिबात दिवसभरात वेळ नाही मिळत, हरकत नाही, आपण संध्याकाळी झोपण्याच्या अगोदर सेवा करू शकतो. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट येते ती म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. आता ज्यांना तीन अध्याय वाचणं शक्य नाही तर अशा व्यक्तींनी एकच अध्याय वाचा, पण मनापासून.
की आपल्याला अध्याय वाचायचे आहे, तुम्ही जॉब करत आहात, जॉबच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही तुमचं हे जे आहे ग्रंथ जो आहे तो घेऊन जाऊ शकता, तिथे वाचन करू शकता, काहीच हरकत नाही. कुठल्याही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला देवतेपर्यंत कोणत्या गोष्टी पोहोचवतात तर सेवा, मग ती तुम्ही कोणत्या सिच्युएशनमध्ये करतायत ते देवाला सुद्धा समजणार आहे, कारण तेच आपले करता धरता असतात. त्यांना माहीत असतं की आपल्या मागे काय काय आहे, आपल्याला काय काय करायचं आहे आणि त्यातून जर आपण ज्यावेळी सेवा करतो ना तेव्हा ती सेवा नक्कीच फलित ठरते, कारण त्यांना माहीत असतं की महाराजांना माहीत असतं की याने किती कष्टातून आपली सेवा केलेली आहे. तर त्याच्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा की असं मानू नका की मला सेवा करायची असते पण माझ्याकडे वेळ नसतो. वेळात वेळ काढा आणि इतकी छोटीशी जी सेवा आहे ती करा. एक अध्याय वाचण्यासाठी कधी कधी बघा अगदी दोनच पेजचा अध्याय आहे, पाच मिनिट तर लागतच नाही तो वाचण्यासाठी. अगदी दोन मिनिटांमध्ये तीन मिनिटांमध्ये आपले अध्याय जे आहे एक अध्याय जो आहे तो होत असतो. त्याच्यामुळे एवढं काही घाबरण्याची वेळ नाही. जेव्हा कधी वेळ मिळेल दिवसभरामध्ये तुम्हाला तेव्हा तुम्ही हे करू शकता. लहान मुलं आहेत, मुलं झोपली की लगेच आपली जी काही सेवा आहे तेवढी करून घ्यायची आणि मग बाकीची कामं करायची. कामं तर होतच राहतात किंवा कामं तर आपल्याला रोजच राहतात, परंतु या सेवा ज्या आहेत यांनी कुठेतरी पुण्याचा बॅलन्स आपला तयार होणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. मग आपण कितीही कामं करा त्याचं कोणी काही आपल्याला आणून देणार नाही किंवा मग कुणी म्हणणार नाही की हो तू हे काम केलं. परंतु जेव्हा तुम्ही सेवा करताना महाराज तिकडे बसलेले आहेत आणि ते आपली सेवा जी आहे ती काउंट करत असतात की हो याने आज एवढी सेवा केली. त्याच्यामुळे रोज थोडा थोडा तरी पुण्याचा बॅलन्स जो आहे तो आपल्या अकाउंटला जमा झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपण ही सेवा जी आहे ती करायची आहे. त्याच्यानंतर तारक मंत्र, तारक मंत्र ही जी सेवा आहे तुम्ही ही सुद्धा सेवा कुठेही बसून करू शकता. काहीही करता करता तुम्ही तारक मंत्र, अगदी तारक मंत्र ऐकला तरी सुद्धा हरकत नाही, म्हणणं शक्य नाही, ऐकला तरी सुद्धा हरकत नाही. कारण या तीनही गोष्टी ज्या आहेत ना त्या इतक्या प्रभावी आहे, इतक्या प्रभावी आहे की तुमच्या आयुष्याचं या गोष्टींमुळे सोनं झाल्याशिवाय राहत नाही. त्याच्यामुळे अशा पद्धतीने जसं तुम्हाला जमेल तर तशा पद्धतीने आपण या सेवा ज्या आहेत त्या करत राहायच्या. कारण असे बंधनं नाही आहेत की तुम्ही स्वामींसमोर बसूनच सेवा करा. कारण हल्लीच्या काळामध्ये आपण बघतो की निम्म्यापेक्षा जास्त म्हणजे जवळजवळ एटी नाईंटी पर्सेंट महिला ज्या आहेत त्या जॉब करतात आणि घर सांभाळतात आणि बाकी सर्व गोष्टी पण, मुलं पण सांभाळणं वगैरे सगळ्या गोष्टी, खूप सारा लोड असतो. पण त्यातून जेव्हा कधी वेळ मिळेल किंवा मग रोज थोडा थोडा वेळ काढून आपण सेवा केली पाहिजे. या सेवेबरोबरच लक्षात ठेवा, गुरुवारचा दिवस जो आहे तो महाराजांचा दिवस आहे. या दिवसामध्ये आपल्याला या सेवांबरोबरच आपल्याला एक पाठ, संपूर्ण स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ, त्याच्यानंतर अकरा माळी जप, अकरा वेळा स्वा तारक मंत्र या ज्या सेवा आहेत त्या महाराजांसमोर बसून आपल्याला करायच्या आहे. गुरुवारच्या दिवशी अगदी झोपण्याच्या वेळी केल्या तरी हरकत नाही, सकाळी उठल्या उठल्या केल्या तरीही हरकत नाही, दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करा, बारा ते साडेबाराची वेळ सोडून. तर अशा पद्धतीने आपल्याला या नित्यसेवा ज्या आहेत त्या करत राहायच्या आहे, कारण सेवांनी आपले आपलं जे पुण्य आहे ते वाढत राहणार आहे. एक दिवस सेवा केली, आठ दिवस सेवाच केली नाही तर याने आपलं पुण्य म्हणजे होईल, परंतु रोज जसं आपण जेवण करतो, बेसिक गरजा ज्या असतात त्या आपण पूर्ण करतो ना, त्याच पद्धतीने सेवा पण का नाही करू आपण. आणि मग त्याच्यामुळे आपल्याला जसं जसं सेवा करणं शक्य आहे तशी तशी सेवा करत राहा, नक्कीच आपल्याला याचं फळ महाराज देतील. त्याचबरोबर प्रकट दिन जवळ आलेला आहे, महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत तुम्ही या सेवा जर करत राहिलात तर प्रकट दिनापर्यंत नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारे बदल होतील. ज्या कोणी नवीन महिला असतील, ज्यांनी सेवेला सुरुवात केलेली नसेल, त्यांनी आतापासून ही सेवा करायला सुरुवात करा. नक्की तुम्हाला प्रकट दिनापर्यंत काही ना काही नवीन नवीन गोष्टी ज्या आहेत त्या बघायला मिळतील तुमच्या आयुष्यामध्ये. I hope की तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्याचबरोबर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.